खुलताबाद तालुक्यातील आखातवाडा येथे 3 दिवसांपासून चालू असलेल्या शतचंडी पर्जन्ययाग महायज्ञाची सांगता विविध राज्यातून आलेल्या संत महंतांच्या उपस्थितीत झाली आणि यावेळी सर्व संत महंतांचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
शरीर स्वस्थ राहावे, मन प्रसन्न राहावे, निरोगी काया घरात माया अशी जर अवस्था प्रपंचात साधली लादली तर सुखाचा दिवस आल्याशिवाय राहत नाही. त्यासाठी चांगल्या विचारांची पेरणी करणे आवश्यक आहे. हेवा देवा नकटी गेली महादेवा म्हणजेच हेवा देवा करू नये. एखाद्या व्यक्तीने जर कर्ज काढून बोर मारला तर शेजारचाही कर्ज काढून बोर मारतो. ही असुर लोकांची प्रवृत्ती, अनुकरण प्रवृत्ती असते. आपली परिस्थिती समजून घेत नाही, आपली लायकी समजून घेत नाही, आपली योग्यता समजून घेत नाही. कोणी केलं तर आपणही करायचं, जर कोणी चांगले केलं तर ते आपल्याला अजिबात सहन होत नाही, त्याला मागे ओढायचं, यालाच खेकड्याची प्रवृत्ती असं म्हणतात. म्हणूनच चांगली पेरणी केली पाहिजे. तुम्ही जे पेराल तेच उगवणार आहे, असं श्री 1008 स्वामी गोविंद चैतन्य महाराज यांनी या महायज्ञाच्या सांगता कार्यक्रमातून सांगितलं. या प्रसंगी हरिभक्त परायण चंद्रकांत दास महाराज ढवळेश्वर संस्थान देभेगाव यांची विशेष उपस्थिती होती आणि श्री 108 विद्या वामदेव तीर्थस्वामी महाराज टाका आश्रम वेरूळ, श्री 108 स्वामी सच्चिदानंद महाराज पारेश्वर वेरूळ यांचीही यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून हजारोच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. Ramesh Mali, MCN news, Verul, Chhatrapati Sambhajinagar.